शहराचे लोकप्रतिनिधी आपल्याला सातत्यानं खोट्या गुन्ह्यात अडकवून आपले आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप किरण काळे यांनी केला आहे. तथाकथित IT पार्कमधील विनयभंगाचा गुन्हा खोटा असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. अशाच प्रकारे आता वकील चावला यांच्यावर हल्ला प्रकरणात आपल्याला गोवण्याचा प्रयत्न होत असल्याचे यावेळी काळे म्हणाले. या संदर्भात किरण काळे यांच्यासह शहर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची समक्ष भेट घेऊन विधिज्ञ चावला यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणात सखोल तपास करण्याची मागणी केली आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे देखील उपस्थित होते. याही प्रकरणात मला षडयंत्र करून गोवले जात असल्याचा आरोप त्यांनी केला. पोलीस सांगतील तेव्हा आपण पोलिसांसमोर हजर होऊ, तपास कामी आपण पूर्ण सहकार्य करू आणि आपण कोणत्याही अग्निपरीक्षेसाठी तयार असल्याचे यावेळी काळे यांनी सांगितले. राजकारणात विरोध जरूर असावा, पण तो वैचारिक असावा. कुणाला खोट्या नाट्या केसेसमध्ये अडकवून आयुष्यातून उद्ध्वस्त करण्याची राक्षसी प्रवृत्ती ही शहरासाठी घातक असल्याची उद्विग्न भावना काळे यांनी व्यक्त केली. या संदर्भात बोलताना काळे यांनी अधिक माहिती दिली.
3, 2, 1, start.
मला येणं केनं प्रकारे आयुष्यातनं उठवायचं, उद्ध्वस्त करायचं अशा पद्धतीचं षडयंत्र सध्या या शहरातल्या राजकीय नेतृत्वाचं त्या ठिकाणी सुरू आहे. अत्यंत गलिच्छ प्रकारचं राजकारण करून, कमरेखालचे वार करून त्या ठिकाणी नगर शहरातल्या दहशतीच्या विरोधात, गुंडगिरीच्या विरोधात, या शहरातल्या ताबेमारीच्या विरोधामध्ये, या शहराच्या व्यापाऱ्यांच्या प्रश्नावरती, या शहरातल्या कामगारांच्या प्रश्नावरती, उद्योजकांच्या प्रश्नावरती, गोरगरीब घटकांच्या प्रश्नावरती, या शहरातल्या रस्त्यांच्या प्रश्नावरती मी सातत्यानं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आवाज उठवतोय. हा आवाज दाबण्याचं काम त्या ठिकाणी या शहराचे तथाकथित कार्यसम्राट जे आहेत त्यांचं त्या ठिकाणी सुरू आहे. मग याला पुढं कर, त्याला पुढं कर, खोटे गुन्हे दाखल कर, त्या ठिकाणी कायदेशीर गोष्टीमध्ये अडकवण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. मला माझ्यावरती जो काही आरोप सध्या केला जातो आणि आताच माहितीशी समजतीये की काहीतरी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये कुणीतरी चावला नावाचे जे विविज्ञ आहेत असं स्वतःला सांगतायत ते, त्यांच्यावरती काहीतरी खुनी हल्ला झाला आणि त्या प्रकरणामध्ये त्यांनी म्हणजे माझ्या विरोधामध्ये काहीतरी 307चा गुन्हा दाखल झाला आहे. त्या FIRच्या कॉपीमध्ये काहीतरी माझं नाव त्या ठिकाणी आहे. मी FIRची कॉपी अजून पाहिलेली नाही, पण माहिती अशा प्रकारची समजती आहे. मला या निमित्तानं एक स्पष्टपणानं सांगायचं आहे की त्यांचा व्हिडिओ मी पाहिला हॉस्पिटलमधला. त्या हॉस्पिटलच्या व्हिडिओमध्ये ते काय म्हणतायत की त्यांनी काहीतरी 112 नंबरला त्या ठिकाणी तक्रार दिली होती अवैध धंद्यांची केडगावमधल्या काहीतरी, आणि पोलिसांनी ती माहिती समोरच्याला सांगितली असं त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्डला. आणि मग त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला 3 लोकांनी केला आणि ते 3 लोकांना की आमच्या बॉसला तू त्रास देतो वगैरे वगैरे. बॉस कोणतं? किरण काळे.
माझे सहकारी संजय झिंजे, हा आमचा आजपर्यंत आयुष्यात कधी आम्ही 2 नंबरचा धंदा कुठला केला नाही. आमचा इतिहास भूगोल जो आहे तो या सबंध नगर शहराला माहिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे 3 नावं त्यांनी घेतलेत हल्लेखोर म्हणून जे काही आहेत, तर ते तिथं होते का, त्यांनी खरंच हल्ला केला आहे का काय, या सगळ्याचा तपास करावा लागेल ना. आणि मुळात मी ह्या चावलांना ओळखत नाही आणि ज्या हल्लेखोरांची नावं त्यांनी घेतली आहे त्यांना सुद्धा मी ओळखत नाही. मागे सुद्धा या चावलांनी काहीतरी आमच्यातलं बदनामीकारक वक्तव्य केलं तर त्याची FIR जी आहे ती त्या ठिकाणी तोफखाना पोलीस स्टेशनला आम्ही नोंदवली होती, पण याचा अर्थ आम्ही त्याला ओळखतो असा नाही आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी पुढे जे सांगितलंय की या बाबतीमध्ये FIR आता दाखल झाल्याची माहिती समोर येते आहे. मला एका गोष्टीची जुनी जी गोष्ट आहे ती आपल्याला या निमित्तानं समोर सांगितलीच पाहिजे अशा प्रकारची आहे. कारण की सातत्याने शहरामध्ये खोटे गुन्हे दाखल करणं, एखाद्याला आयुष्यातनं उद्ध्वस्त करणं अशा प्रकारचं कृत्य जे आहे ते शहरातल्या तथाकथित कार्यसम्राटांकडे सुरू आहे. या शहराचे स्वयंघोषित कार्यसम्राट आमदार जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी माझ्यावरती राजकीय दबाव आणून एक विनयभंगाचा गुन्हा MIDC police स्टेशनमध्ये दाखल केला होता. जे कागदपत्र माझ्या हातात आहेत. साधारणतः हा गुन्हा जो दाखल झाला होता तर हा गुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये 3 सप्टेंबरला दाखल झाला होता. ही त्याची कागद माझ्याकडे समोर आहे. तिथं त्या कागदामध्ये तुम्हाला मी दाखवतो की याचा अंतिम अहवाल पोलिसांनी तपास केला. त्या ठिकाणी माझ्या विरोधात फिर्याद होती की मी एका महिला भगिनीचा IT park जो काही तथाकथित त्या ठिकाणी या शहराच्या आमदारांनी केल्याचा दावा केला होता, त्याची इन कॅमेरा पाहणी करून त्याची पोलखोल केली, भांडाफोड केला. माझ्याकडे तरुण लोक आले होते, माझ्याकडे त्यांचे पालक आले होते, त्यांना भीती वाटत होती. ते म्हणाले की हे सगळी फसवणूक झालेली आहे, मोठा स्कॅम त्या ठिकाणी तो झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती मी समाजासमोर आणली तर त्या मोबदल्यात मला बक्षीस काय मिळालं, तर या शहराच्या आमदारांनी राजकीय दबाव आणून माझ्यावरती MIDC police स्टेशनमध्ये 3 सप्टेंबरच्या रात्री माझ्यावरती गुन्हा दाखल केला. हा गुन्हा दाखल करताना त्या ठिकाणी त्या भगिनीच्या बरोबर कोण होतं, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदारांचे त्या ठिकाणी कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. कोण कोण होते यांची नावं सुद्धा मी योग्यला समाजासमोर निश्चितपणाने आणणार आहे, याच्यातनं माघार अजिबात घेणार नाही. आणि गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांना मी विनंती केली, याचा सखोल तपास केला. पोलिसांनी सखोल तपास केला, जवळपास 22 लोकांचे जाब जबाब जे आहेत ते त्यांनी याच्यामध्ये घेतलेले आहेत. 22 जणांचे जाब जबाब आहेत. आणि ह्या जाब जबाबामध्ये त्या ठिकाणी जे काय माझ्यावरती 354 विनयभंग, 452 अनाधिकारांना प्रवेश करणं, 504 506 दमदाटी शिवीगाळ करणं अशा प्रकारची कलमं लावली होती. हा पोलिसांचा अंतिम अहवाल आहे, ब फायनल आहे. याच्यामध्ये त्यांनी तिथं सांगितलंय की ब फायनल आहे आणि ही फिर्याद जी आहे ती खोटी फिर्याद आहे.
फिर्याद खोटी आहे हे मी नाही सांगत आहे, तर या पोलीस यंत्रणा जी आहे ती पोलीस यंत्रणा सांगतीये. त्या पोलिसांच्या अहवालामध्ये अत्यंत महत्त्वाचं जे आहे त्याचा निष्कर्ष तुम्हाला मी दाखवतो. त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की सदर गुन्ह्यातील आरोपी म्हणजे मी किरण काळे यांनी सदर गुन्हा केलेला नसून फिर्यादी म्हणजे जी भगिनी आहे यांनी द्वेषभावनेनं किरण गुलाब काळे व इतर लोकांना त्रास होण्याच्या उद्देशानं सदरची खोटी फिर्याद दिली असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने सदर गुन्ह्याची ब वर्गात वर्गवारी होऊन त्याची ब वर्ग समरी मंजूर होण्यास विनंती आहे. तसेच फिर्यादी भगिनी जी आहे यांनी खोटी फिर्याद देऊन पोलीस यंत्रणेचा अपव्यय केला म्हणून त्यांच्या विरुद्ध भादवी क 182 व 211 प्रमाणे बी फायनल विथ प्रॉसिक्युशन करण्याची परवानगी मिळण्याबाबत त्यांनी माननीय मेहरबान न्यायालयामध्ये त्या ठिकाणी अहवाल सादर केलेला आहे. लक्षात घ्या की प्रॉसिक्युशन म्हणजे काय, तर शासनाचा या सगळ्या गुन्ह्याचा त्या करत असताना कायद्याचा गैरवापर करणे, याला शिक्षा आहे, तुरुंगात जावं लागतं या सगळ्यासाठी. सांगायचा अर्थ एवढाच आहे की ज्या पद्धतीने माझं चारित्र्य हनन करण्याचं काम केलं गेलं, मी एका सुसंस्कृत कुटुंबातला मुलगा आहे, तरुण आहे, माझं शिक्षण MBAचं झालं आहे, मी या शहराच्या विकासासाठी तळमळीनं काँग्रेस पक्षाचा शहर जिल्हाध्यक्ष या नात्यानं राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली की जे एक सुसंस्कृत नेते म्हणून या राज्याला परिचित आहेत, मी काम करतोय. माझं म्हणणं तरी काय की या नगर शहराला औद्योगिक नगरी केलं पाहिजे, या शहरातल्या तरुणांच्या हाताला या शहरामध्येच इथेच रोजगार मिळाला पाहिजे, या शहरातल्या मुलांची त्यांच्या आईबापाची ताटातूट झाली नाही पाहिजे. आज जे काही हे शहर वयोवृद्धांचं शहर झालंय हा नाव बदलौकिक त्या ठिकाणी पुसला पाहिजे. या शहरामध्ये हत्याकांड झाली नाही पाहिजेत, या शहरामध्ये ताबेमारी थांबली पाहिजे. ही सगळी माझी त्या ठिकाणी मागणी आहे. यासाठी मी काम करतोय, सगळ्यांसाठी रस्त्यावरती उतरतोय. पण माझ्यावरती आज त्या ठिकाणी खोटा गुन्हा राजकीय दबावातून दाखल केला, त्याच्यामध्ये नाव त्या ठिकाणी नमूद केलं, कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही. पोलिसांचं काम होतं शहानिशा करण्याचं, पण हरकत नाही, मी ह्या अग्निपरीक्षेला सामोरं जायला तयार आहे. मी ज्याला माझ्यावरती हा विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला, माझं चारित्र्य हनन केलं गेलं, मला खंत वाटली, मी उद्विग्न झालो. मी विचार केला की आपण या शहरासाठी लढतोय, नेमकं आपलं चुकतंय का काही? पण समाजातनं अनेक लोक पुढे आली, लोकांनी देखील त्या ठिकाणी सांगितलं की नाही काळायचं, आज ज्या पद्धतीनं भाऊ तुम्ही लढताय या शहराला गरज आहे. आज अनिल भैया राठोड हयात नाही आहेत, त्यांच्या हयात नसताना जो काही या ठिकाणी सगळा धुडगूस तथाकथित लोकांनी या मागच्या 10 वर्षामध्ये खूप जास्त प्रमाणात घातला आहे, यांना कुणी अटकाव करणार की नाही, तर तो विडा मी उचललेला आहे. या शहराला दहशतमुक्त करायचं आहे. या शहरामध्ये तरुण पोरांना जे काही गुन्हेगारीची फॅक्टरी म्हणून पाहिलं जात आहे आणि त्या फॅक्टरीतनं अनेक गुन्हेगार तरुण पोरं निर्माण केले जात आहेत, ती फॅक्टरी मला मोडीत काढायची आहे. या शहरामधला विकास करायचा, इथला व्यापार वृद्धिंगत कसा होईल, इथला उद्योग कसा टिकेल यासाठी काम करायचं आहे. माझा या निमित्तानं शहराच्या तथाकथित स्वयंघोषित कार्यसम्राटांना इशारा आहे, तुम्ही कितीही षडयंत्र रचली तरी सुद्धा किरण काळे अजिबात थांबणार नाही. मी तुमच्या गोष्टींना त्या ठिकाणी भीक घालणार नाही. मी कार्यसम्राटांना सांगू इच्छितो की मी तुम्हाला अजिबात घाबरत नाही. मी चुकीचं काम करत नाही, चुकीचं काम करणार नाही. मी करेल ते योग्यच करेल, समाजाला घडवण्याचं काम करेल, बिघडवण्याचं काम मी अन्य कुणाप्रमाणे करणार नाही. पण मी तुम्हाला शरण सुद्धा येणार नाही, तुमच्याकडे नाक रडायला सुद्धा येणार नाही. नगर शहराच्या विकासासाठी जो संघर्ष उभा केलेला आहे, आजपासून तो संघर्ष अधिक तीव्र करत या शहराला शांत शहर, सुंदर शहर, एक बंधुत्वाचं वातावरण टिकवणारं शहर, व्यापार आणि उद्योग वृद्धिंगत करणारं शहर, हे जे काही स्वप्न मी उराशी बाळगून काम करतोय ते स्वप्न या नगर शहरातल्या लोकांच्या पाठिंब्यानं त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी अधिक सक्षमपणानं त्या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी निकरानं त्या ठिकाणी लढत राहू.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.